नांदेडमधून वाहणाऱ्या गोदावरी नदीनं रौद्ररूप धारण केलंय. राहेगावला गोदावरी नदीच्या पुराच्या पाण्याचा वेढा घातलाय. तर एसडीआरएफ टीम आणि महसूल प्रशासन तसंच आरोग्य पथक राहेगावात दाखल झालंय.
गेले का?
गोदावरी नदीने अक्षरशः रौद्ररूप धारण केलेलं आहे. गोदावरी नदीच्या पुरामुळे अनेक गावाचा संपर्क तुटलेला आहे. आपण सध्या आहोत नांदेड तालुक्यातील राहे या गावी, राहे राहेगाव या गावी आहोत.
आम्ही सगळी टीम सकाळपासनं प्रत्येक भागात जाऊन जे काही नागरिक अडकलेले आहेत, काही लोकांचा रेस्क्यू आम्ही केलेला आहे आणि नागरिकांना माझं एकच आव्हान राहणार आहे की आपण कुठेही खचून जाऊ नका. आम्ही शासन आणि प्रशासन हे दोघेही मिळून आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि सदैव आम्ही तुमच्या सोबत राहणार आहोत.
अडीच हजार लोकसंख्येचं गाव, अडीचशे कुटुंब इथे राहतात. यांचा पूर्णतः संपर्क तुटलेला होता. एस डी आर एफच्या मदतीने आज तहसीलदार वारकर साहेब, आमदार कोंढाळकर साहेब, आम्ही सर्व टीम घेऊन या गावामध्ये पोहोचलो. काही पेशंट्स आजारी होते, वैद्यकीय पथक आम्ही सोबत नेलं. वीज पुरवठा खंडित झालेला होता. एम एस सी बीची टीम आम्ही सोबत घेऊन गेलो आणि वीज पुरवठा सुरळीत करून दिलेला आहे. आणि गावातील नागरिकांना सोबत प्रशासन सतत संपर्कामध्ये आहे. फक्त नागरिकांना यामध्ये आव्हान असं आहे की कुठल्याही प्रकारचं धाडस करून पाण्याची पातळी जास्त असताना पाणी ओलांडण्याचा प्रयत्न करून स्वतःची धोक्यात घालू नये.
Sanjay Suryavanshi, Saam T V news, Rahegaon, Nanded.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.